नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचारवेदच्या REBT या मालिकेमध्ये आपलं स्वागत. तर अल्बर्ट एलिस यांच्या मते आपण माणसं कशी आहोत हे आपण बघतोय. त्यातला तिसरा मुद्दा असा आहे की आपण Pleasure seeker आहोत. आपल्याला सतत आयुष्यात मजा यावी असं वाटत असतं. आपल्या पाचही इंद्रियांना तृप्ती मिळावी असं सतत आपल्याला वाटत असतं. एलिस म्हणतात आपण हेडॉनिस्टिक आहोत, आपण मजा करणारी माणसं आहोत. लहान मुलांना कसं सारखी मजा करायची असते, मोठ्या माणसातही असंच मूल दडलेलं असतं. आपल्याला ट्रिपला जायचं असतं, गेट टुगेदर करायची असतात, weekend ला मूवीला जायचं असतं, पार्टीला जायचं असतं, फिरायला जायचं असतं, छान छान करून खायचं असतं, छान छान कपडे घालायचे असतात. आता हे चूक आहे असं नाही, पण आपली मुलंही मग तशीच वाढतात. म्हणजे weekend ला मूवी, पार्टी, बाहेरगावी फिरणं, बाहेर कुठेतरी हॉटेलमध्ये खायला जाणं, हल्ली तर पिणं पण. आता ही सगळी मात्र मजा आहे. आणि घरात बसणं, रोजचं रुटीन, नेहमीचं जेवण ही मात्र मजा नाही असं आपल्याला वाटतं. खरं तर रुटीनमध्ये पण आनंदी राहता येतं, पण रुटीन या शब्दाला आपण बोरिंग हा शब्द <laughs> चिकटवून टाकलेला आहे. जिथे जिथे Pleasure आहे तिथे तिथे आपला जाण्याचा कल असतो. Pleasure आणि happiness यामध्ये फरक आहे. सुख आणि आनंद यामध्ये फरक आहे. सुख जे असतं ते कायम बाह्य गोष्टींवर अवलंबून असतं आणि आनंद जो आहे तो आपल्या मनातल्या विचारांवर अवलंबून असतो. आणि भारतीय संकल्पनेनुसार तर bliss म्हणजे परमानंद हा कशावरही अवलंबून नसतो, तो पूर्णपणे मुक्त आहे. तर एलिस यांच्या मते आपण मूळतः आनंदासाठी बाह्य गोष्टींवर अवलंबून असतो, पण कुठल्याही प्राप्त परिस्थितीमध्ये मी जर आनंदी राहायचं ठरवलं तर मी आनंदी राहू शकते. आणि हे कसं करायचं हेच REBT शिकवते. आपण ते पुढे बघणारच आहोत.
हा व्हिडिओ आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.